नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता मोडलीमध्ये आहे. आज मोडलीमध्ये देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांची या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील mohite patil यांच्या प्रचार दरम्यान संदर्भात या ठिकाणी मोठी सभा या ठिकाणी आयोजित केली आहे. असंख्य कार्यकर्ते आले, वेगवेगळ्या भागातून मोहिते पाटलांवरती प्रेम करणारे, अं, पवार साहेबांवरती प्रेम करणारे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. नेमके त्यांच्या भावना काय त्या, महाविकास आघाडीविषयी त्यांचं मत काय हे आपण जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्ते.
कुठलं गाव?
अ, मोडलिंब.
मोडलीमच.
हा.
काय महाविकास आघाडी या ठिकाणी मोठी सभा आहे, पंचायत महाविकास आघाडीचा, कशासाठी महाविकास आघाडी निवडून द्यायचा आहे?
हम्म. नाव ह्यांच्याकडे.
बर, कशासाठी महाविकास आघाडी पाहिजे?
महाविकास आघाडी देशाच्या लोकशाहीला बळकट करण्यासाठी महाविकास आघाडीला मतदान देणं गरजेचं आहे.
हम्म.
आणि देशात जे हुकुमशाही चालू आहे ती सगळ्या युथला लक्षात आलेलं आहे की हुकुमशाही ही फक्त आपल्याला दाबण्यासाठी आहे. तर ह्या हुकुमशाहीच्या विरोधात युथ लोकांनी अ, पुढाकारपणा घेतलेला आहे.
हम्म.
माझ्यासारखा तरुण वर्ग भरपूर भरपूर काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, ह्या पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय देशाचे नेते राहुल गांधींच्या ने- नेतृत्वात खूप मोठ्या प्रमाणे सहभागी व्हायला लागलेत.
हम्म. हम्म.
तर फक्त ह्याचं एक मुख्यच कारण आहे की देशात महागाई, परत जातीय द्वेष आणि देशाचा विकास जो खोळंबलेला आहे तो फार अतिशय एकदम अ, दयनीय.
mohite patil काय, सॉरी, nimbalkar काय काम केलं तिथं?
nimbalkarांचं झिरो पर्सेंट काम आहे इथं, तालुकास्तरीय तर झिरो झिरो पर्सेंट काम आहे.
हम्म. निवडून गेले नाही. पण nimbalkarला निवडून द्यायला mohite पाटलांनी मदत केली गेल्या वेळेस.
हो, केली होती, पण ते ते- त्या मोहिते पाटलांना पण तसं वाटलं होतं की इथनं म्हणजे काहीतरी देशाचं आणि आपल्या तालुक्याचा विकास होईल किंवा जिल्ह्याचा लोक madha loksabha मतदारसंघातला विकास होईल.
हा.
पण विकासाच्या नावाखाली नुसते भूलथापा अं, दिलेले आहेत nimbalkarांनी. nimbalkarांनी स्वतःचा तालुका फलटण तालुका सुद्धा सुधरवलेला नाही.
हम्म, हम्म.
ही नुसत्या गोल बच्चन गप्पा आहेत त्यांच्या. ते फक्त एकमेव त्यांचा अजेंडा आहे की स्वतःचा कारखाना स- आणि त्यांची जी संस्था आहे तिथल्या त्या तेवढा बळकट करायचा ह्यांचा त्यांचा.
बाकीचे आमदार लोक सगळे त्यांच्या बाजूने सांगते ती.
को- कोणी आमदार साहेब आता शेवटी कसं असतं, अं, तुम्ही जे काल बच्चू गोरेंच बच्चू अं, कडूंच जर बघितलं असेल तर ते सगळं हुकुमशाहीमध्येच त्यांना दाबण्याचा प्रयत्न होतोय आणि प्रत्येक आमदारांना तसंच दाबलेलं आहे.
हम्म, हम्म. बर.
तर आता हे सगळ्यांनी उठाव केलेला आहे. आमदार फक्त नेते मंडळीच अं, या बीजेपीच्या पाठीशी आहे, बाकी कुठलेही कार्यकर्ता आणि सर्वसामान्य कुणीही अं, ह्यांच्या पाठीशी नाही.
मतदार नाही. हम्म. बर. पवार साहेब इथं दोन हजार नऊ पासून दोन हजार नऊ पासून पवार साहेब दोन हजार चौदा पर्यंत खासदार म्हणून राहिले. त्यांनी काय कामं केली त्या पाच वर्षात? mohite patil पण पाच वर्ष होते पुढं.
पवार साहेबाचं भरपूर काम आहे इथं.
हा.
अं, आपलं उजनी धरणाचं पाणी हे बबनदादाला पंचवीस वर्ष आमदार केलं इथं.
हम्म.
परंतु आता जी सगळं राजकारण दबाव चालू आहे ती फक्त ईडी जिंदाबाद आहे.
हम्म, हम्म,
ईडी जर नोटीस आली की सगळे आमदार खासदार तिकडे पळा लागलेले आहेत.
हम्म. हम्म.
परंतु माझं मत असं आहे की पवार साहेबाशिवाय पॅटर्न महाराष्ट्रात चालत नाही.
बर बर. हा.
आदरणीय राहुल साहेब, सोनिया गांधी यांच्याशिवाय पॅटर्न चालत नाही.
हम्म, हम्म. हम्म.
पवार साहेब हा हुकमी एक्का आहे महाराष्ट्राचा.
बर.
त्यांच्याशिवाय पर्याय महाराष्ट्राला नाही, madha तालुक्याला नाही ना जिल्ह्याला नाही.
nimbalkar साहेबांनी कामं केले ते काय?
काही काम नाही, पत्र व्यवहार करायचा, तिथं एखाद्या कार्यकर्त्याची गाडी घ्यायची, गपचूप जेवण करायचं, निघून जायचं.
हम्म. हम्म, हम्म.
तिथं आमच्याशी संपर्क काय? एक सभा दाखवा, एक कार्यक्रम दाखवा, एक प्रेस कॉन्फरन्स दाखवा, काहीच नाही.
काय विकास नाही काय?
आज मनमोहन सिंगाच्या पंधरा कॉन्फरन्स आहेत त्या, नरेंद्र मोदीची एक प्रेस कॉन्फरन्स दाखवा दहा वर्षातली मला,
हम्म. हम्म, हम्म. बर.
कुठलीच प्रेस कॉन्फरन्स नाही.
mohite patil तिकडेच होते की आले तिकडं.
होते तिकडे आले नाही, ती ती कुठे गेलेली नाहीत, काय नाहीत.
हा.
त्यांनी जिल्हा पहिल्यांदा चालवलेला, ती मालक आहे ती पहिल्यांदा जिल्ह्याची. तिथं कोण नव्हते, बबनदादा नव्हते, कोण नव्हते, काय नव्हते.
हम्म.
आता ती त्यांनाच करायचं इथं जिल्ह्याचा मालक त्यांना करायचा आहे.
बर, mohite patil नसल्यामुळे जिल्ह्यात काय नुकसान झाल्यासारखं वाटतंय का?
काय ना, सुख सुविधा पूर्ण नाही. आता मुन्नीमध्ये पहिल्यांदा घड्याळ घड्याळाची राष्ट्रवादी होती, आता तुतारीची राष्ट्रवादी येणार, ग्रामपंचायत सुद्धा तुतारीचीच येणार, ही पहिल्यांदा सांगतो मी.
हम्म, हम्म. बर. आता लोकांमध्ये पवार साहेबांना वय झालंय, थांबाय पाहिजे, थकल्या जरा.
ती त्यांचा प्रश्न आहे, ती त्यांचं घरगुती राजकारण चालू आहे, त्यांना तीन मुलं आहे ती नसतो.
वाघ म्हातारा झाला म्हणून गवत खात नसतो. बर, हा. बर.
मी काय म्हणतो माहित आहे का, मुन्नीमचं राजकारण टेंभुर्णी असेल, मुन्नीम असेल, कुरडोडी असेल, लवळ असेल, पडसाळी असेल, अनेक खेडेगाव आहेत इथं, परंतु इथल्या राजकारणात त्यांचा सहभाग चांगला आहे.
हम्म,
परंतु त्यांनी काय केलं, घरगुती राजकारण केलंय, त्यांच्या सोयीचं राजकारण केलेलं आहे.
हम्म, हम्म. ठीक आहे. नमस्कार, काय नाव?
नमस्कार, मी बाबासाहेब किरवागमोडे, राहणार अंजनगाव खेलोबा.
बर, कधीपासून तुतारी वाजवत आहे?
तो तरी दुसरीला असल्यापासून पाहिजे हो.
वाजवत आहे. बर, आता वाजवायचे का?
मग
बर, आता आता तुतारी वाजवता म्हणून आलाय का शरद पवार साहेबांसाठी आलाय?
शरद पवार साहेबांचा मी एक निष्ठ कार्यकर्ता आहे.
बर.
कारण का मी शरद पवार ज्या ज्यावेळेस फलोदचे मुख्यमंत्री झाले का तेव्हापासून शरद पवारला मी माझ्या समोर एक आदर्श म्हणून मानतो.
हा. हम्म. बर बर हा.
कारण देशाचं नेतृत्व जर करायचं असेल, महाराष्ट्रात दुसरा माणूस नाही आणि महाराष्ट्राचं नेतृत्वच नाही, अख्ख्या देशाचं नेतृत्व आदरणीय पवार साहेब करत आहेत.
हा. बर. हा. हा.
त्यांच्या चौऱ्याऐंशी वर्ष वय जर झालं तर तरण्या पोरासारखं काम अजूनही तरण्याला लाजवलं असं काम त्यांच्या हातून घडतंय.
हम्म. बर.
त्याच्यामुळं या इंडिया आघाडीची स्थापना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सगळ्या पक्षाला बरोबर होऊन केली.
हम्म. हम्म.
एवढी बुद्धिमत्तेचा माणूस या देशाचं नेतृत्व करायला आता सज्ज झालेला आहेत आणि त्यांच्या पाठीमागं तमाम महाराष्ट्रातली नाही तर देशातली जनता या इंडिया अलायन्स बरोबर उभा राहिलेली आहे.
हम्म. बर. हम्म.
त्याला कारण आहे, गेल्या दहा वर्षामध्ये या नरेंद्र मोदी साहेबाला पंतप्रधान करून आपण आता कुठेतरी चुकलोय असं वाटायला का लागले, तर त्यांनी त्यांचं खायचं दात वेगळं आणि दाखवायचं दात वेगळं.
हम्म. mohite patil माझे भाजपमध्ये होते की गेल्या पंचवीस
मग असू दे की, पण त्यांना कळलं की आता शरद पवाराशिवाय चालत नाही, मग आले इकडं.
हा. बर.
मग आता शरद पवारचं आहे म्हणलं की आम्ही आम्ही काय विचार करत नाही, मग त्यांना मत देणार.
हा. पवार साहेब म्हणतील सर
पवार साहेब म्हणतील तसं.
किती चिडील
लीड माझ्या अंदाजानुसार दोन लाखापासून जर वाढला तर तीन लाखाच्या पुढे जाईल.
हा. जाईल.
हो, अशा मतदारसंघाची परिस्थिती.
ठीक आहे. नमस्कार, काय नाव?
नमस्कार,
मी रामा वाघमोडे.
बर, घोंगडी हाय, तुतारी हाय.
तुतारी आहे, अंजन अंजनगाव खेलोबा.
काय करायचं आता? हा, काय कर, तुतारी वाजवायची आहे आता?
आता वाजवायचे आहे म्हणजे त्यांना दैविक शक्ती असल्यामुळं महाराष्ट्राचा एक नेता आहे ती, मग नेता असल्यामुळं त्याला दैविक शक्ती असल्यामुळं ही तुतारी आमच्या खिलोबा देवाची आहे, ही त्यांना चिन्ह मिळाले.
हा. हा हा. बर बर.
ही महाराष्ट्राचं योग्य योग्य सामान्य माणूस.
हा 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 हा.
हा,
बर, पवार साहेबांनी निवडून आता येतं.
पवार साहेबाशिवाय पर्यायच नाही.
बर, मोहिते पाटील.
हा, मोहिते mohite patil आपला जवळचा माणूस, एक बार madha तालुक्यात त्याला आम्ही निवडून दिले.
बर,
हा
mohite patil निवडून दिलेले.
हा, nimbalkar आंना?
हा, nimbalkarला दिले गेले बरेचजण, पण ते आमच्याकडे पत्त्याच नाही त्याचा.
हा, नाही.
हा हा, मग आता हे आमच्या आमचा माणूस आमच्याला आलाय आता
बर बर बर. हा, विकास करतील का?
लय मोठा शंकरराव मोहिते पाटलाच्या जागोजाग शाळा आहे त्या,
हा हा हा. बर,
मग त्याच्या एवढं कुणाचं योगदान नाही इथं.
ठीक आहे. नमस्कार, काय म्हणताय?
नमस्कार. सोनाप्पा जयेंद्र वाघमोडे, अंजनगाव.
बर, काय सभा चालू आहे, कशासाठी आलाय?
हा,
सभेसाठी आहे काय इथं शरदचंद्र पवार साहेब बघायसाठी आलाय, कशासाठी?
अहो एकोणीसशे नव्याण्णव ज्यावेळेस राष्ट्रवादी स्थापन झाले तेव्हा आम्ही मुंबईत होतो. शिवाजीराव शेंडग्यापासून आम्ही एकोणीसशे नव्याण्णव ला ताबडतोब राष्ट्रवादीमध्ये गेलो शरद पवारासमोर, आणि एकोणीसशे नव्याण्णव पासून आम्ही आतापर्यंत शरद पवाराबरोबरच आहे.
हम्म, हम्म,
त्यांनी कुठे जर गेले नाही ते कुठे राहिले नाही, ते स्वतःचा पक्ष होता, स्वतःच्या पक्षामध्ये गेले राहिले.
हम्म, बर, ठीक आहे.
हा, बोला.
मी बाबासाहेब किरवाघमोडे, राहणार अंजनगाव खेलोबा.
बर, कधीपासून तुतारी वाजवत आहे?
तो तरी दुसरीला असल्यापासून पाहिजे हो.
वाजवत आहे. बर, आता वाजवायचे का?
मग
बर, आता आता तुतारी वाजवता म्हणून आलाय का शरद पवार साहेबांसाठी आलाय?
शरद पवार साहेबांचा मी एकनिष्ठ कार्यकर्ता आहे.
बर, हा,
कारण का मी शरद पवार ज्या ज्यावेळेस फुलोचे मुख्यमंत्री झाले का तेव्हापासून शरद पवारला मी माझ्या समोर एक आदर्श म्हणून मानतो.
हम्म, बर बर. हा,
कारण देशाचं नेतृत्व जर करायचं असेल महाराष्ट्रात दुसरा माणूस नाही आणि महाराष्ट्राचं नेतृत्वच नाही, अख्ख्या देशाचं नेतृत्व आदरणीय पवार साहेब करत आहेत.
हा, बर, हा, हा,
त्यांच्या चौऱ्याऐंशी वर्ष वय जर झालं तर तरण्या पोरासारखं काम अजूनही तरण्याला लाजवलं असं काम त्यांच्या हातून घडतंय.
हम्म, बर,
त्याच्यामुळं या इंडिया आघाडीची स्थापना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी सगळ्या पक्षाला बरोबर होऊन केली.
हम्म, हम्म, हम्म,
एवढी बुद्धिमत्तेचा माणूस या देशाचं नेतृत्व करायला आता सज्ज झालेले आहेत आणि त्यांच्या पाठीमागं तमाम महाराष्ट्रातली नाही तर देशातली जनता या इंडिया अलायन्स बरोबर उभा राहिलेली आहे.
बर, हम्म,
त्याला कारण आहे गेल्या दहा वर्षामध्ये या नरेंद्र मोदी साहेबाला पंतप्रधान करून आपण आता कुठेतरी चुकलोय असं वाटायला का लागले तर त्यांनी त्यांचं खायचं दात वेगळं आणि दाखवायचं दात वेगळं.
हम्म. mohite patil पाहिजे भाजपमध्ये होते की गेल्या पंचवीस
मग असू दे की, पण त्यांना कळलं की आता शरद पवाराशिवाय चालत नाही, मग आले इकडं.
हा, बर,
मग आता शरद पवारचं आहे म्हणलं की आम्ही आम्ही काय विचार करत नाही, मग त्यांना मत देणार.
हा, पवार साहेब म्हणतील सर
पवार साहेब म्हणतील तसं.
किती चिडी
लीड माझ्या अंदाजानुसार दोन लाखापासून जर वाढला तर तीन लाखाच्या पुढे जाईल.
हा, जाईल.
हो, अशा मतदारसंघाची परिस्थिती.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
मी रामा वाघमोडे.
बर, घोंगडी हाय, तुतारी हाय.
तुतारी आहे, अंजन अंजनगाव खिलोबा.
काय करायचं आता? हा, काय कर, तुतारी वाजवायची आहे आता?
आता वाजवायचे आहे म्हणजे त्यांना दैविक शक्ती असल्यामुळं महाराष्ट्राचा एक नेता आहे ती, मग नेता असल्यामुळं त्याला दैविक शक्ती असल्यामुळं ही तुतारी आमच्या खिलोबा देवाची आहे, ही त्यांना चिन्ह मिळाले.
हा. हा हा. बर बर.
ही महाराष्ट्राचा योग्य योग्य सामान्य माणूस.
हा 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 हा.
हा,
बर, पवार साहेबांनी निवडून आता इथं.
पवार साहेबाशिवाय पर्यायच नाही.
बर, मोहिते पाटील.
हा, मोहिते mohite patil आपला जवळचा माणूस, एक बार madha तालुक्यात त्याला आम्ही निवडून दिले.
बर.
हा
mohite patil निवडून दिलेले,
हा, nimbalkarांना?
हा, nimbalkarला दिले गेले बरेच, पण ते आमच्याकडे पत्त्याच नाही त्याचा.
हा. नाही.
हा हा, मग आता हे आमच्या आमचा माणूस आमच्याला आलाय आता
बर बर बर. हा, विकास करतील का?
लय मोठा शंकरराव मोहिते पाटलाच्या जागोजाग शाळा आहे त्या,
हा हा हा. बर,
मग त्याच्या एवढं कुणाचं योगदान नाही इथं.
ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय?
सोनाप्पा जयेंद्र वाघमोडे, अंजनगाव.
बर, काय सभा चालू आहे, कशासाठी आलाय?
हा,
सभेसाठी आहे काय इथं शरदचंद्र पवार साहेब बघायसाठी आलाय, कशासाठी?
अहो एकोणीसशे नव्याण्णव ज्यावेळी राष्ट्रवादी स्थापन झाले तेव्हा आम्ही मुंबईत होतो. शिवाजीराव शेंडग्यापासून आम्ही एकोणीसशे नव्याण्णव ला ताबडतोब राष्ट्रवादीमध्ये गेलो शरद पवारासमोर, आणि एकोणीसशे नव्याण्णव पासून आम्ही आतापर्यंत शरद पवाराबरोबरच आहे.
हम्म हम्म
त्यांनी कुठे जर गेले नाही ते कुठे राहिले नाही, ते स्वतःचा पक्ष होता, स्वतःच्या पक्षामध्ये गेले राहिले.
हम्म बर, ठीक आहे.
हा बोला.
ठीक आहे, या हा, ठीक आहे, चालू शेवट करू मग. तर या इथल्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया अतिशय जल्लोष या ठिकाणी आहे. वाजवत होता रे,
हा, तो तरी वाजवू द्या.
म्हणा रामकृष्ण हरी,
मोहिते पाटलाला बजा
वाजवा.
वाजवा तुतारी.
बोला रामकृष्ण हरी.
अ, मी madha तालुका, माझं गाव दारपळशीना, एक छोटंसं गाव आहे.
गाव कुठलं?
माझ्या तालुक्यातून नव्वद टक्के मी आपल्या तुतारीला लीड देणारच, कारण आपल्या मराठा आरक्षण या सरकारने दिलेलं नाही, चालू सरकारने व चालू खासदारांनी कुठले कुठले कामं केलेले नाहीत आमच्या राज्यातले.
कशात ते? बर,
आपला कुर्डुवाडीचा रेल्वे कारखाना असू द्या किंवा आमच्या माढ्यातील रेल्वे ब्रिज असू द्या, हे एकही काम केलेलं नाही.
madha लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, काँग्रेस I, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray, शेतकरी कामगार
व जसं पाच वर्ष झालं हा खासदार रणजित नाईक nimbalkar एकदा निवडून गेल्यानंतर एकदाही आलेला नाही,
आले.
पक्ष, आम
आलेला नाही
बर,
आदमी पार्टी व मित्र पक्ष
आमच्याकडे. एक.
ठीक आहे. नमस्कार.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री
नमस्कार म्हटलं.
नमस्कार.
काय नाव?
धैर्यशील राजसिंह
भगवान परमेश्वर मांजरे,
कुठं आला?
mohite patil यांच्या प्रचारार्थ
उपळाई बदल.
बर, काय कशाबद्दल सभा?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे
हा,
काय चालू आहे तिकडे गावाकडं?
सर्वेसर्वा माननीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांची जाहीर सभा आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
आम्ही आता शरद शरदचंद्र पवार साहेबांच्या मागे पाठी पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहे. त्याचं कारण काय, मोदी सरकारची शेतकरी
हा.
आपल्याला
विरोधी धोरण.
हम्म
ज्यांना ऐकण्याची उत्सुकता ज्यांना ऐकण्यासाठी आपण इथे आज जमलेले आहात
आम्ही दोन हजार चौदाला
मोदींना दोन हजार चौदाला दोन हजार एकोणीस ला मतदान केलं, पण आता करणार नाही.
ते या देशाचे नेते, महाराष्ट्राचे सह्याद्री आदरणीय पवार साहेब अवघ्या काही वेळातच इथे येणार आहेत.
त्याचं कारण काय? तर शिव शिवसेना महाराष्ट्रामध्ये फुलली, बाळासाहेब ठाकरेची, शरदचंद्र पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, हे आम्हाला पटलेलं नाही,
पण तत्पूर्वी महाराष्ट्राचे लोकप्रिय गायक.
बर.
म्हणून आम्ही.
तर या इथल्या एकूण कार्यकर्त्याच्या प्रतिक्रिया आहेत. कार्यकर्त्यांचं जल्लोषाचं वातावरण आहे. एकतर शरद पवारांना अतिशय प्रेम करणारे लोक आहेत, त्यासोबत मोहिते पाटलाने तिकडा अं, प्रवेश केल्यामुळे अतिशय वा- आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे. mohite patil चांगल्या मतांना निवडून येतील, इथल्या कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलं. पवार साहेबांची आपल्याला थोड्याच वेळात अं, या ठिकाणी एंट्री होईल, ते सुद्धा आपल्याला महाराष्ट्र माझावरती दाखवायचे. असंख्य कार्यकर्त्यांमध्ये अतिशय आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण या ठिकाणी दिसून येते. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, मोडनिंब.